लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार छगन भुजबळ यांनी मंगळवारी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पाथर्डीत त्यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. मंगळवारी सायंकाळी पाथर्डी शहरातील नाईक चौकामध्ये भुजबळ समर्थक एकत्र आले. त्यांनी ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून पेढे वाटत आनंदोत्सव साजरा केला.
आनंदाचा हा क्षण आहे. मधल्या काळामध्ये ओबीसी आंदोलन चा जो हिरो आहे ते माननीय नामदार छगनजी भुजबळ यांना खूप घेरण्याचा प्रयत्न झाला आणि तो केवळ त्यांना व्यक्तिगत नाही तर एकूणच या ओबीसी समाजाला एक खूप त्रास देण्याचा का काम ते झालं. परंतु उशिरा का होईना तो न्याय मिळाला आणि आज आपले सर्वांचे नेते, ओबीसीचे सर्वेसर्वा माननीय छगनरावजी भुजबळ हे मंत्री झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसीच नव्हे तर त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच पक्षातले कार्यकर्ते, नागरिक अतिशय खुश आहेत आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे की या ओबीसी समाजाला या मोठा न्याय मिळाला पाहिजे आणि ते ते नक्कीच त्या न्याय देतील. त्यांना या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
ओबीसींचे हृदय सम्राट आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल पाथर्डी तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने आज नाईक चौक येथे आनंदोत्सव साजरा करीत आहोत. पुढील काळात भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ओबीसी समाजाचं जास्तीत जास्त कसा फायदा होईल याचा यासाठी आम्ही साहेबांना शुभेच्छा देत आहोत.
माजी नगरसेवक रमेश गोरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते अशोक चोरमले, अरविंद सोनटक्के, गणेश सोनटक्के, सचिन नागापुरे, रोहित पुंड, पांडुरंग हंडाळ, दत्ता शिंदे, संदीप पालवे, ठकसेन तुपे, देवीदास शिंदे, सुंदर मामा कांबळे, राजू सोनटक्के, सुभाष भागवत, दीपक गादे, श्रीराम तुपे, बाळासाहेब शिरसाट, भाऊराव साखरे, दत्ता नांगरे, पोपट साखरे, दत्तात्रय गोपाळ, गहिनीनाथ शिरसाट, संदीप शिंदे यांची यावेळी उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
ओबीसीचा ओबीसी एकजुटीचा, राजर्षी शाहू महाराजांचा, अहिल्यादेवी माता होळकरांचा.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.